Damodar Krupa Araneshwar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा विठू माऊलीचा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. गहू हरभऱ्याच्या राशी सुना गेल्या माहेरासी. गहू हरभऱ्याच्या राशी सुना गेल्या माहेरासी. कन्या गेल्या सासुरासी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. घरी माझ्या गाई म्हशी सुना घरी दूधणासी. घरी माझ्या गाई म्हशी सुना घरी दूधणासी. माझा जीव त्यांच्या पासी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
कस आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा मध्ये पुंडलिक उभा. भीमा आणि चंद्रभागा मध्ये पुंडलिक उभा. नाही आंघोळीला जागा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. तुका म्हणे ऐशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. तुका म्हणे ऐशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. पडती दगडाच्या पाया कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. आली पंढरीची वारी तारांबळ माझ्या घरी. जीव तळमळ करी कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा सांगा पांडुरंगा सांगा पांडुरंगा.